नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. तेरा जुलै, अ, आज दिवसभर पाऊस पडतोय वसई विरारमध्ये. नालासोपारा जलमय झालाय. विरार पश्चिमेचा काही भाग, सखल भाग जलमय झाला. मी विरार रेल्वे स्टेशनला आता आहे आणि लोकांना जर विचारलं तर रेल्वे स्टे रेल्वे सेवेवर आता बघा ही ट्रेन आली आणि वेळेवर गेलेली आहे. काही लोक म्हणतात की तीन ते चार मिनटं ट्रेन स्लो आहेत किंवा अ, नियोजित टाइम टेबलपेक्षा ट्रेन स्लो चालत आहेत तीन ते चार मिनटं. काही लोक म्हणतात नाही, ट्रेन वेळेवर येत आहेत. प्रत्येक अ, लोकांचं म्हणणं वेगवेगळं आहे, पण रेल्वे सेवेवर तसा कुठलाही परिणाम झालेला दिसत नाहीये पावसाचा. अ, आज खरं तर सगळ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. पालघर, वसई विरार, अ, आपल्या या संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये. अ, त्यामुळे रेल्वे सेवा अ, क- कुठेही ट्रेन टाइम पर आहे, टाइम पे है ट्रेन. ट्रेन वेळेवर आली का? लोक बहुतांश लोक वेळेवर आली आहे सांगतात. काही लोकांनी आधी सांगितलं की तीन ते चार मिनिटं ट्रेन पुढे मागे टाइम टेबल झाल्याचं लोक सांगतायत. पण अ, जर आपण बघितलं तर रेल्वे स्टेशनच्या अ, सेवेवर तसा कुठला पावसाच्या अ, या दृष्टीने कुठेही परिणाम झालेला तसा दिसत नाहीये. फक्त बाहेर पडल्यानंतर ट्रेन ट्रेन टाइम पे टाइम पे टाइम लेट नहीं है ना?
टाइम टाइम पाँच एक मिनट तो लेट रहता ही है, देख लेता हूँ थोड़ा.
नहीं नहीं, अभी आप आए तो टाइम पे आई या लेट आई?
हाँ, टाइम.
टाइम पे आई, ठीक आहे. बरेचसे लोक म्हणतात रेल्वे वेळेवर धावत आहेत, टाईमवर आलेली आहे, त्यामुळे तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त हे एक एंट्री आणि एक्झिट पॉईंट जो आहे आपला विरार रेल्वे स्टेशनचा, तो तिकडे पाणी थोडंसं साचतं, घाणेरडं पाणी. आणि अ, रिक्षा अ, रिक्षा स्टँड आहे आणि जिकडे ग्लोबल सिटी जाण्यासाठी जो रिक्षा स्टँड आहे तिकडे पाणी भरतं. त्याच्यावर आपल्याला रस्त्याची हाईट वाढवण्यासाठी महानगरपालिकेला काल सांगितलंय. सध्या तरी विरार रेल्वे स्टेशनवर live केलेलं आहे. त्याच्यामध्ये अ, लोकांचं म्हणणे रेल्वे लोकल ट्रेन या वेळेवर धावत आहेत.